शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार.
इतर राज्य उपाशी,
इतर राज्य तुपाशी, इतर राज्य तुपाशी, इतर राज्य तुपाशी. अरे मोदी सरकार, अरे मोदी सरकार, अरे मोदी सरकार, हाय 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 हाय. मोदी सरकार, मोदी सरकार.
आज अर्थसंकल्प 2024चा सादर केला. त्यामध्ये इतर राज्याप्रमाणे ह्या देशामध्ये महाराष्ट्र सुद्धा आहे आहे की नाही असा महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये आलेला आहे. परंतु ह्या ज्या इतर राज्याला जो निधी दिला त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा वाटा कमी दिला असता तरी आम्ही समाधान मानला असता. पण महाराष्ट्रावर इतका दोष कशासाठी रोष? या लोकसभा इलेक्शनमध्ये
हार झाल्यामुळे.
NDAची हार झाली आणि आमच्या जागा जास्त आल्या, त्यामुळे या NDAच्या सरकारने आमच्यावर जो राजकारण काढला आणि महाराष्ट्राला कुठल्याही प्रकारचा अर्थसंकल्पामध्ये निधी दिला नाही, म्हणून आम्ही या सरकारचा निषेध करण्यासाठी आज छत्रपती शिवाजी चौकामध्ये सर्व जमून आम्ही त्यांचा निषेध करत आहोत. इतर राज्ये उपाशी ठेवले आणि महाराष्ट्राची उपाशी ठेवला असा आम्ही त्यांचा निषेध करतो. आणि ज्या अर्थसंकल्पाचा दोष तो महाराष्ट्राचा रोष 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 असा आम्ही रोष करतो आणि इथे आम्ही सर्व जमून इथे त्यांचा निषेध करत आहोत.
मोदी सरकार, एनडीए सरकार, मोदी सरकार, एनडीए सरकार, एनडीए सरकार.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंडर शेठ बाबा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंडर शेठ बाबा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज
या सरकारची
काल रोजी जो अर्थसंकल्प केंद्र सरकारने सादर केला, त्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राला पूर्णपणे नाराजगी त्यांच्या वाटेला आली. सगळ्या जनतेने टीव्ही बघितला, एकच बातमी होती की मोदी सरकारने सोनं स्वस्त केलंय. अहो, हे श्रीमंतांचे सरकार आहे. जयंतराव पाटील साहेब प्रदेशाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष वंडारशेठ पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली तात्काळ या कल्याण डोंबिवलीच्या जिल्ह्याच्या वतीने आज इथे या मोदी सरकार, एनडीए सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे सर्व उभं आहे. हे श्रीमंतांचं धार्जिन सरकार आहे. आज पण देशामध्ये गोरगरिबांना, आदिवासी पाड्यामध्ये लोकांना खायला नाही, पण हे सोनं स्वस्त करायला ही सरकार बसलेली आहे, श्रीमंतांचं सरकार आहे. त्यामुळे ह्या कल्याण डोंबिवली जिल्ह्याच्या वतीने आम्ही सर्व इथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, निषेध करतो.
भाजप सरकारचा जाहीर निषेध, जाहीर निषेध.
सन्माननीय साळवे साहेब.
काल जे बजेट निर्मला सीतारामन यांनी सादर केलं त्यातलं एकच लक्षण अर्थव्यवस्थाची दिशा स्पष्ट करणार आहे. सोन्याचा भाव कमी करून प्लास्टिकचा भाव वाढवणं, यातून तुम्ही समजून घ्या की हे गरिबांच्या विरोधी आणि श्रीमंत धार्जिणं सरकार आहे. या सरकारचा करावा तेवढा निषेध थोडा आहे. या सरकारनं शिक्षणासाठी कोणताही निधी नाही, बाकीच्या कल्याणकारी योजनांसाठी निधी नाही, मात्र संरक्षणाचं बजेट तेवढं वाढवलंय आणि एकंदरीत रुपयाचा जो खर्च आहे या खर्चामध्ये सामान्य माणसाला वाटाण्याच्या अक्षता लावलेल्या आहेत. या सरकारचा निषेध करण्यासाठी आदरणीय वंडारशेठच्या नेतृत्वाखाली आपण सारे या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जमलो. हा संदेश गल्ली गल्लीत जाऊन येणाऱ्या विधानसभेमध्ये याचा वचपा काढल्याशिवाय तुतारी वाजवणारा माणूस काढणार नाही, हे लक्षात घ्या. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा
आज देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्यात आला. अर्थसंकल्प देशाचा होता की महाराष्ट्राचा होता, हा महाराष्ट्राच्या जनतेला मनामध्ये असा विचार आला की हा महाराष्ट्र ह्या देशामध्ये आहे की नाही. कारण महाराष्ट्राच्या जनतेला त्याच्यामध्ये त्या हिस्सा जर दिला असता तर महाराष्ट्र कुठेतरी याच्यामध्ये म्हणजे छान राहिलं असतं की आम्हालासुद्धा त्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये आम्हाला काहीतरी वाटा दिला म्हणून. पण महाराष्ट्राला अजिबात त्यांनी वाटा दिला नाही. त्याच्यामध्ये आंध्राला हिस्सा दिला आणि भाजप जिथे जिथे जे भाजपाचं सरकार त्या त्या राज्याला हिस्सा दिला आणि महाराष्ट्राला का दिला नाही? याचं कारण असं आहे का लोकसभा चं इलेक्शन झाले, त्याच्यामध्ये ND सरकारला बऱ्याचशा जागा कमी आल्या आणि इंडिया आघाडीला जास्त जागा आल्यामुळे तो रोष मोदी सरकारने पकडून आम्हाला त्याच्यामध्ये हिस्सा दिला नाही. त्याच्यामध्ये म्हणजे हा तो रोष पकडला तरी त्याच्यामध्ये अर्थसंकल्पामध्ये तो दोष, त्याच्यामध्ये महाराष्ट्राला रोष आलेला. आम्ही बघून त्याची आम्ही आंदोलन केला आणि महाराष्ट्राचा देश अर्थसंकल्पाचा दोष हा महाराष्ट्राचा रोष रोष म्हणजे अशी आम्ही घोषणा देत तिथे आंदोलन काढला होता. आज महाराष्ट्राच्यामध्ये त्यांनी अर्थसंकल्पामध्ये आम्हाला हिस्सा कुठला राष्ट्रवादीला काही नाही, लोकांसाठी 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 म्हणजे गरिबांसाठी अर्थसंकल्पामध्ये त्यांना आम्हाला भरघोस जर निधी दिला असता लोकांसाठी आम्हाला काही करता येईल.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?